संतोषराव, आता तुम्ही कालपासून सहभागी होता, तुम्ही पण असं म्हणाले होते बाबा काहीतरी मार्ग काढायला हवा, काय तुमच्या सुपीक डोक्यामध्ये काय कल्पना आहे?
मला मी जो काल आक्रोश मोर्चा पाहिलाय किंवा आम्ही सहभागी झालो याच्यामध्ये, एक साधारण दिसताना मी प्रथमदर्शनी त्या दिवशी सांगितलं की ही ही जी जागा सात लाख एक गुंठा सात लाख अकरा हजार रुपये गुंठ्याने घेतली. आपण एक नारायणगावतले माणूस, आपण पण एक सुज्ञ नागरिक आहात. एक नागरिक म्हणून जर आपण ती जागा ती जागा त्या गुंठ्यावर खरेदी करायला गेलो आणि ती जागा ती जागा जर कधी येणे केली आणि येणे केल्यानंतर साधारण ती जागा साडेपंधरा लाखापर्यंत खरेदी पडते. कुठल्याही नारायणगावातला सुद्धा नागरिक ती जागा साडेपंधरा लाख रुपये गुंठ्याने येणे घेईल का? ती जागा किती रुपये याच्या नंतर होईल, ती यात घोळ झालाय का नाही या भविष्यात कळेल आपल्याला. पण साडेपंधरा लाख रुपये गुंठ्याने ती जागा येणे म्हणून कुठला नागरिक येईल का? तर नाही येणार. मग साधारण दिसते ती खरेदी आपल्याला महागच झाली. पण माझं वैयक्तिक मत असं आहे की येण्या येणाऱ्या काळा काळामध्ये बाजार समितीचे अध्यक्ष संजयजी काळे साहेब नक्कीच फ्लेक्झिबल होतील. आणि तुम्ही ही जमीन घेतली कोणासाठी? शेतकऱ्यांसाठी. आपण साधारण एक ढोबळमानाने अंदाज धरला का दोन लाख लोकांना जर तालुक्यातली मतदान घेतलं याच्यावर तर साधारण एक लाख नव्याण्णव हजार लोक म्हणतील की ही जागा आपल्याला नको. जर शेतकऱ्यांसाठी जागा घेतली आणि शेतकरीच म्हणतात आम्हाला ही जागा नकोय, घेतली कोणासाठी? शेतकऱ्यासाठी. आणि शेतकऱ्यांचं तालुक्यातलं म्हणणे की ही जागा आम्हाला नकोय, प्रश्न तिथं मिटलेला आहे ना. शेतकऱ्याचा आवाज काळे साहेबांनी ओळखावा आणि तातडीने हे कसं रद्द करता येईल ह्याच्यासाठी समन्वय समितीची मिटिंग घ्यावी आणि एकत्र येऊन काळे साहेबांनी दोन पावलं माघार घेऊन, माघार नाही म्हणतात त्याला, पण फ्लेक्झिबल होऊन हे खरेदी रद्द करावं. आणि मला असं माझा असा आशीर्वाद आहे, आशावाद आहे का काळे साहेब शंभर टक्के हे खरेदी रद्द करण्यासाठी आता विचार करत असतील, कारण त्यांच्याबरोबर जे संचालक आहेत ते दबक्या आवाजात चर्चा करतात आहेत का हे काय झाले, चुकीचं झाले. आणि एक दिवस असेल भविष्यात का ते संचालक त्यांच्याबरोबर नाही राहिले तर गोंधळ होऊन जाईल. त्यापेक्षा फार पुढे जाण्यापेक्षा तातडीने ह्याच्यावरती चर्चा करावी, तालुक्यातल्या जबाबदार लोकांनी याच्यावर बसावं आणि हे खरेदी खत रद्द करून हा विषय संपवावा. आणि मला वाटतं शंभर टक्के खरेदी खत रद्द होईल आणि हा विषय संपून जाईल.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीने वारूळवाडी या ठिकाणी जी दहा एकर जास्तीच्या दराने जी जमीन घेतलेली आहे त्या संदर्भामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये आक्रोश पाहायला मिळतोय. एवढ्या महागाची जमीन बाजार समितीने घ्यायला नको अशा प्रकारे बहुतांशी लोकांचं म्हणणं आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे कायद्याचे अभ्यासक जरी असले तरी शेतकऱ्यांच्या ज्या उद्रेक आहे, ज्या भावना आहे याचा सुद्धा आज आदर ठेवायला हवा. बाजार समितीला जागेची गरज आहे तर निश्चित गरज आहे, परंतु एवढ्या महागाची जागा नको अशा प्रकारची तक्रार आहे. जर ग्रामपंचायतीने एक रुपये भाड्याने जर ती जमीन कुठे कुठे मिळत असेल त्याचाही विचार करायला हवा. जनभावना महत्वाची आहे. बाजार समितीच्या वार्षिक सभेमध्ये हा विषय ठेवून जर सगळे सभासद त्याला मंजुरी देणार असतील तर त्याच्यावर निर्णय व्हावा. परंतु शेतकऱ्यांचा एवढा आक्रोश पाहता ती जागा जर खरेदी झाली तर भविष्य काळामध्ये बाजार समितीचे जे विद्यमान सभापती, जे संचालक आहे त्यांच्याबद्दल हा आक्रोश अधिकचा वाढू शकतो. संजयराव काळे, आपण जाणकार आहात, कायद्याचे अभ्यासक आहात, हुशार माणसाला फार सांगायला नको, आपण काय ते समजून घ्याल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.